नमस्कार मंडळी, जय स्वामीनारायण, जय कष्टभंजन देव, राधे राधे. तर आज छोटासा शब्द कौतुक. तर कौतुक कोणाचं करायचं असतं यावर माझ्या मनामध्ये सहज एक भाव निर्माण झाला. एक सांगावंसं वाटतं तुम्हाला की कौतुक कोणाचं करायचं. आपण बोलतो की नाही त्याचं कौतुक होतं, तिचं कौतुक होतं, आपलं कौतुक होत नाही. तर आपण स्वतःला दुसऱ्यासोबत कधीच, आपली तुलना दुसऱ्यासोबत आणि दुसऱ्याची तुलना आपल्यासोबत कधीच करायची नाही. आणि अशा व्यक्तीच्या सोबत आपण स्वतःची तुलना तर कधीच करू नका की त्याचं कौतुक होत आहे आणि आपलं का कौतुक होत नाही आहे, आपण सुद्धा तर करतो आहे, ती व्यक्ती तर नाही करत आहे तसं काही, आणि मग असं का बरं त्यांचं कौतुक जास्त होत आहे, माझं कौतुक नाही होत आहे. तर लक्षात ठेवा, त्या व्यक्तीला जर का मी सांगते हे कोणाचं कौतुक करायचं, ज्या व्यक्तीला रस्त्यावर उभं करून दिलं, ज्या रस्त्यावर काटे बोराटे नाही, दगड नाही, काही नाही, म्हणजे दुःख वगैरे काहीच नाही, ज्या व्यक्तीला चांगल्या स्वच्छ रस्त्यावर उभं करून दिलं, त्या व्यक्तीच्या हातामध्ये कंदील दिला, कंदील देऊन सुद्धा त्या व्यक्तीचं बोट धरून चार लोकांनी त्या व्यक्तीचं बोट धरून त्या व्यक्तीला पुढे घेऊन गेले आणि त्या व्यक्तीची प्रगती झाली त्या चार व्यक्तींच्या मार्फत. तो रस्ता चांगला होता, पावलापुरती प्रकाश पण त्या लोकांनी तिला दिला. नंतर तिचं बोट धरून सुद्धा ती व्यक्तीला ती चार लोकं पुढे घेऊन गेले आणि त्या व्यक्तीचं पुढे जाऊन म्हणजे तिला यश मिळालं. तर तुम्ही त्यांचं कौतुक नका करू, तुम्ही स्वतःला त्यांच्यासमोर फिकं नका समजू, कारण तुम्हाला स्वतःला रस्ता तयार करावा लागला. तुम्ही स्वतः अशा रस्त्यावर आणि आपण स्वतः अशा रस्त्यावर उभे आहात की त्या रस्त्यावर काटे आहे. आपण स्वतः पाऊल ठेवलं म्हणजे आपण स्वतः पाऊल ठेवण्याच्या आधी तिथले काटे वेचले, त्याच्यावर आपण पाऊल ठेवलं, नंतर दुसरा पाय ठेवण्यासाठी आपल्याला जागाच नाही, तिथे सुद्धा काटे आहे. तर आपण दुसरा पाऊल ठेवण्यासाठी त्या ठिकाणी सुद्धा आपण काटे दूर केले, दगड दूर केले आणि मग तिथे पाऊल ठेवलं. पुन्हा मग तीच वेळ जागा साफ करायची रस्त्यावरची, पुन्हा दुसरं पाऊल ठेवायचं. आपण स्वतःचा पाऊल ठेवण्यासाठी ती जागा स्वच्छ केली, आपण तिथे उभे राहिलो आणि प्लस त्या रस्त्यावर काटे बोराटे तर होतेच, म्हणजे खूप संकटं तर होतेच, पण सोबत त्या रस्त्यावर अंधारंसुद्धा होतं अज्ञानाचं. आणि आपण स्वतः कंदील लावला आणि आपण स्वतः कंदील हातामध्ये घेतला आणि आपण चालायला लागलो, तर आपण स्वतः रस्ता पण स्वच्छ केला, आपण चालायला लागलो, आपल्या हातामध्ये आपण कंदील घेतला आणि पावलापुरता प्रकाश आपण स्वतः आपण प्रकाश पाडतो आहे पावलापुरता त्या कंदिलामार्फत आणि आपण चालत आहोत. आणि आपल्याजवळ आपल्या स्वतःच्या व्यतिरिक्त, पंचमहाभूतांच्या व्यतिरिक्त कोणीही नाही आणि भगवंताच्या व्यतिरिक्त आपल्यासोबत कोणीही नाही. फक्त आपली जिद्द, आपली मेहनत, आपल्यामध्ये जी मेहनत करण्याची ताकद आहे, जे कलागुण आहे ते घेऊन आपण रस्ता चालत आहोत. आपल्यासोबत ते चार लोक नाही आहे. तर तुम्ही विचार करा ना, तुम्ही उशिराच जाल. आता समजा मला जर का भुसावळवरून मी मेमोने येईल तर मला वेळ लागेल 5-6 तासाचा. जर मी एक्सप्रेसने येईल तर मला 3 तासाचा वेळ लागेल. सोपी गोष्ट आहे. तुम्ही ती आधी गेली त्या व्यक्तीकडे लक्ष नका देऊ. ती कशी गेली त्या व्यक्ती त्या गोष्टीकडे लक्ष द्या. तिला सपोर्ट सिस्टीम खूप आहे म्हणून ती व्यक्ती पुढे गेली आणि आपल्याला सपोर्ट सिस्टीम कोणाचीच नाही. आपण स्वतः रस्ता झाडतो आहे, स्वच्छ करत आहे, त्याच्यावर आपण आपलं पाऊल ठेवत आहे. नंतर आपण आपल्या हातामध्ये कंदील घेतो आहे, कंदिलाचा प्रकाश पडत आहे आणि आपण पावला पावला परत प्रकाश पडत आहे, त्या तेवढ्याच प्रकाशामध्ये आपण पुढे पाऊल ठेवत आहे आणि आपल्याला अनुभव येतो आहे, तसे आपण पुढे जात आहे. आपल्याला कोणाच्याही मदतीची गरज नाही आणि कोणाची मदत घेऊ सुद्धा नका. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, सहज आठवलं म्हणून सांगते, मी वाचलेलं आहे पुस्तकांमध्ये. जर तुम्हाला पुढे जायचं आहे तर तुम्ही कोणाची मदत घेऊ नका आणि अशा व्यक्तीची मदत तर बिलकुल घेऊ नका जिच्या अंगी खूप अहंकार आणि अभिमान आहे. ज्या व्यक्तीला खरोखर कोणाची तरी मदत करायची इच्छा असते ना, त्याच व्यक्तीकडून मदत घ्या, आपल्या व्यक्तीकडून मदत घ्या. आपली व्यक्ती प्रत्येक वेळेस आपल्या रक्ताची, आपल्या नातेवाईक, आपल्या समाजातील, आपल्या धर्माची असते असं नाही. आपली व्यक्ती तीच आपलं चुकत आहे तर ती आपल्याला सांगत आहे, तीच आपली व्यक्ती. एवढं लक्षात ठेवा. पुढे जाऊन तुमची प्रगती झाली तेव्हा तीच व्यक्ती म्हणेल माझ्यामुळे पुढे गेली म्हणून. अशाच व्यक्तीची मदत घ्या जी व्यक्ती खरोखर तिच्या मनापासून आपल्याला मदत करत आहे. आणि आपल्याला स्वतःला आपण दुसऱ्याच्या सोबत आपली स्वतःची तुलना दुसऱ्याच्या सोबत कधीच करू नका. आपण स्वतः श्रेष्ठ आहोत ब्रह्मांडामध्ये. तुम्ही स्वतः बघा, 7 अजुबे आहे, त्यांच्यासारखं नाही काहीच. 7 अजुबे आहे, पण आपल्यासारखं सुद्धा कोणी नाही. आपण स्वतः 8वा अजुबा आहे, एवढं लक्षात ठेवा. मानसशास्त्रसुद्धा हेच सांगतं, शास्त्रज्ञ वैज्ञानिक सर्वचे सर्व हेच सांगतात.
ब्रह्मांडामध्ये आपल्यासारखी व्यक्ती दिसणारी, बोलणारी, नाक, कान, ओठ, डोळे, केस, आपली बॉडी लँग्वेज अशी कोणत्याही व्यक्तीची नाही जशी आपली आहे. आपण सर्वश्रेष्ठ आहोत, पण आपल्यापेक्षाही श्रेष्ठ पंचमहाभूत, ब्रह्मांड, भगवंत आहे, निसर्ग आहे. या गोष्टीची तुम्ही नक्की, ही गोष्ट तुम्ही नक्की लक्षात ठेवा आणि प्रयत्न करा. तुम्ही कष्ट करा, कष्टातूनच तुम्ही पुढे जाल. कोणाच्या दयेची भीक नका घेऊ आणि पुढे नका जाऊ, एवढं लक्षात ठेवा. आणि जर तुम्ही स्वतः पुढे गेलात तर तुम्ही मागे वळून बघा. असं म्हणतात, आपण कष्ट करून जेव्हा पुढे जातो तेव्हा मागे वळू नका. नाही, मी तरी माझ्या शिक्षणातून, माझ्या सत्संगातून मी हेच शिकलेली आहे. आपण कष्ट केले, आपण पुढे गेलो, आपल्याला यश मिळालं तर आपण मागे बघा आणि जे मागे आहे ना त्यांना बोट द्या आणि त्यांना त्यांचं बोट धरून, त्यांचा हात धरून आपण त्यांना पुढे आणा. मी लाईव्ह मेहंदी क्लासेस घेते. मला 2-3 मेहंदी आर्टिस्ट बोलल्या, तू तुझी अक्कल दुसऱ्यांना सहज का देते आहे? म्हटलं माझ्या अक्कलमध्ये मेहंदीचा साठा खूप झालेला आहे, मी तो खाली करते आहे. <laughs> हसू आलं मला. बऱ्याच गरीब मुली माझ्या मेहंदी क्लासेसमध्ये खूप खुश आहे. त्या मला लाईव्ह चॅट करत नाही. त्या म्हणतात, ताई आम्हाला चॅटिंग करायची आठवण राहत नाही. त्या माझ्याशी फोनवर बोलतात. त्या मेहंदी काढण्यातच व्यस्त असतात. 4-5 मुली आहे. बेबी शॉवरच्या, एंगेजमेंटच्या इतक्या सुंदर सुंदर मेहंदी काढल्या त्यांनी. मला खूप आनंद झाला. मी कमवले पैसे भरपूर. त्या गरीब कुटुंबातील आहे. त्या 25,000 10,000 कुठून भरतील? त्यांचे आईवडील 100 आणि 150 रुपये रोजाने कामाला जात आहे. पण माझ्या लाईव्ह क्लासेसमध्ये मी 11 दिवसामध्ये त्यांना स्वतः हातामध्ये कोन घेऊन त्यांना छोटे छोटे आकार शिकवले, डिझाईन शिकवल्या. काही ब्रायडलच्या रविवार पडला, 2 रविवार पडले तर ब्रायडलचे पॅच शिकवले. त्याच्यावरच त्यांनी इतक्या सुंदर सुंदर डिझाईन काढलेल्या आहे. आणि आता तर म्हणजे पहिल्यापासूनच रेंजचा प्रॉब्लेम येतो आहे. आणि मी सांगितलं तुम्हाला आधीसुद्धा माझं वायफाय नाही आहे, माझा साधा रिचार्ज असतो आणि मला वायफाय बसवायचंसुद्धा नाही. बसवेल अजून, जेव्हा खूप गरज पडेल मला तेव्हा मी बसवेल. आता माझं नाही जमत एवढं, मला वेळ नाही मिळत, जसा वेळ मिळाला तसं करते. आणि आता तर मी काढलेल्या मेहंदी मी समोर ठेवते आहे कॅमेऱ्याच्या. त्या मुली बोलल्या, ताई कसं पण चालेल आम्हाला, कारण मी जेव्हा व्हिडिओमध्ये, लाईव्ह व्हिडिओमध्ये मी कोणाने मेहंदी काढते तर ती व्हिडिओ ब्लर होते. त्या मुली म्हणता आम्हाला कळत नाही. म्हटलं मी डिझाईन काढून तुमच्यासमोर ठेवली तर चालेल का? तर हो असं बोलल्या. आणि त्या मला व्हॉट्सअपला मेसेज करतात, बोलतात माझ्याशी, ताई असं आहे असं आहे. मग मी त्यांना सांगते असं असं करा.
त्या खूप खुश आहे. कधी कधी विनोबा भावेंची तुम्ही तो धडा होता आपल्याला तिसरीला असताना, देतो तो देव असतो, राखतो तो राक्षस असतो, जो राखून ठेवतो तो राक्षस असतो, असं विनोबा भावेंची आई सांगत होती. फणसाचे गरे गरे त्यांना सगळ्यात शेवटून दिले होते त्यांच्या आईने, तर त्यांना राग आला होता. तू वाड्यातील सगळ्या लोकांना फणसाचे गरे दिले, माझ्याच हातून दिले, माझ्या तोंडाला पाणी सुटत होतं आई, तू मला दिले नाही. आपल्याच दारामध्ये आपल्याच अंगणामध्ये झाड आहे, पण तू सगळ्यांना गरे देऊन दिले आणि त्याच्यानंतर उरलेलं मला दिलं. तेव्हा विनोबा भावेंच्या आई बोलल्या होत्या, बाळा विनू, जो देतो तो देव असतो, राखून ठेवतो तो राक्षस असतो, एवढं लक्षात ठेव. आणि एवढ्या छोट्याशा एका वाक्यामध्ये विनोबा भावेंची आई आपल्याला किती बोध देऊन देते. आणि कोणत्या गोष्टीचा अहंकार बाळगता, आपल्याजवळ जे आहे ना ते दुसऱ्याला द्यायला शिका. अहंकार कधीच कामा येत नाही, गर्वाचे घर खालीच असते, एवढं लक्षात ठेवा. सुंदर साडी, सुंदर दागिने, सुंदर खूप मोठं घर आणि घरामध्ये खूप महागड्या वस्तू, याच्यावर कधीच भारी भरू नका, कधीच भारी भरू नका. कधी तुमचा इथे जो बसलेला आहे ना परमात्मा हृदयामध्ये, आपली दोरी कापतो तर आपल्याला कळत नाही. अहंकार, अभिमान बिलकुल जागा नका देऊ. यांना तुम्ही ब्लॉकमध्येच ठेवा, डिलीट करा, आपल्या लिस्टमध्ये नका येऊ देऊ यांना. काहीच कामाचे नाही हे, काहीच कामाचे नाही. एक समोरची व्यक्ती एवढी आहे का, तर आपण एवढेसे होऊन राहा बस. लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा. मुंगीला दुःख नसतं आणि एवढा मोठा हत्ती त्याला मुंगी मारू शकते आणि मुंगी सहज कुठेही जाऊ शकते, तिचा निवारा शोधू शकते. म्हणून लहानपण देगा देवा, नको मोठेपणा. आपल्याजवळ जे आहे ते दुसऱ्यांना द्यायला शिका. तुम्ही खूप आनंदात राहाल. प्रत्येक वेळी आपल्या पर्समध्ये असलेले पैसे, आपल्या गळ्यामध्ये दागिने, आपल्या अंगावरचे सुंदर सुंदर कपडे, आपली ओळख, आपला परिचय, आपली प्रॉपर्टी सगळ्या ठिकाणी कामा येत नाही. बस हे स्वच्छ ठेवायला शिका आणि या इथे भगवंताला निवास करायला सांगा. तो भगवंतसुद्धा तुमच्या हृदयाचा कधी त्याग करणार नाही. आणि तो भगवंत इथे आला ना हृदयामध्ये की तुमच्या मनामध्येच असा भाव कधीच येणार नाही. तुमच्या मनामध्ये कोणाच्याही बद्दल चांगलेच विचार येतील. तुम्ही कधीच कोणाला फसवणार नाही, विश्वासघात करणार नाही. सांगायची गोष्ट एकच होती, कौतुक कोणाचं होत आहे तर त्याच्या मागचा इतिहास शोधा. चांगलं झालं तर तिथे वाईट काय झालं हे शोधायला शिका आणि वाईट झालं तिथे चांगलं काय झालं हे शोधायला शिका. उगीच कोणाच्या समोर आपण स्वतःला कमी लेखू नका. स्वतःची इमेज, स्वतःची प्रतिमा कमी समजू नका. तुम्ही खूप श्रेष्ठ आहात एवढं लक्षात ठेवा. फक्त तुमच्या कामामध्ये, तुमच्या कर्मामध्ये तुम्ही इमानदारी ठेवा, मेहनत करा, तुम्हाला एक दिवस यश नक्की मिळेल. जय स्वामीनारायण, जय कष्टभंजन देव, राधे राधे.